नमस्कार, मी चिन्मय नाशिककर. तपोवनात साधूंच्या व्यवस्थेसाठी 1800 झाडं तोडण्यात येणार आहे. आता आपण कुंभाकडे वळूया. ज्या कुंभाच्या निमित्ताने ही सगळी घटना घडते आहे, त्या कुंभाची हिरोईन कोण आहे? तर आमची गोदावरी आई. आता गोदावरी आईच्या तीरावर हा कुंभमेळा साजरा होत असतो. तिच्या पाण्यात डुबकी मारून आपण आपली पापं धुत असतो. पण मुळात प्रश्न हा आहे की गोदावरी आईमध्ये पाणी आहे का? फॅक्ट अशी आहे की गोदावरीचा प्रवाह हा पूर्णपणे खंडित झालेला आहे, कारण ॲक्विफर्स, जमिनीचं पोट हे पाण्याने रिचार्ज नाही आहे. ग्राउंड वॉटरची लेवल ही ऑलमोस्ट 70% संपलेली आहे. त्यामुळे गोदावरी आई वाहती नाही आहे. धरणातून पाण्याचा सोडलेला प्रवाह म्हणजे गोदावरी आईचा प्रवाह नव्हे. त्यात लोकांनी आंघोळ करून त्यांचं कुठलंही पाप हे धुतलं जाणार नाहीये. तिला स्वतःचा प्रवाह कसा वाढेल यासाठी 1800च झाडं फक्त असणं आवश्यक नाहीये. एकही पूर्ण वाढलेलं झाड तोडलं जाणं हे महा